नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे, तर मी घटना जाळून टाकीन, आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की असं कोण म्हणतंय, का म्हणतंय, त्याला काही संदर्भ आहे का, तर मित्रांनो या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहेत. आणि माझं जे म्हणणं आहे त्या म्हणणं जर तुम्हाला पटत असेल तर ते तुम्हाला कॉमेंट्समध्ये लिहायचं आहे, हा व्हिडिओ पुढे शेअरही करायचा आहे आणि हा व्हिडिओ पुढे पाठवायचा आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की समाजामध्ये वावरत असताना या भारत देशामध्ये जो काही राज्यशाही होती ती राज्यशाही गेली आणि आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली ती 26 जानेवारी 1950ला. आणि ती स्वीकारल्यानंतर या देशामध्ये असलेला सर्वसामान्य माणूस, असणारा सर्व श्रीमंत माणूस, या सर्व माणसांना एक मत एक किंमत आली. आणि हे जर बघितलं तर मग ज्या मंडळींना कालपर्यंत असं वाटत होतं की काही मंडळी जी गावकुसाच्या बाहेर राहत होती अशा मंडळींना या संविधान प्रक्रियेमुळं जी किंमत आली, समाजामध्ये त्यांची जी किंमत वाढली किंवा समाजामध्ये जे काम करत असताना ज्या लोकांची मोजदाद होत नव्हती अशी मंडळी सुद्धा आता जनगणनेमध्ये यायला लागली. हे जर बघितलं तर त्या मंडळींची जी काही प्रगती झाली ही प्रगती पाहिल्यानंतर मात्र काही लोकांचा पोटसूळ उठतो आणि मग त्यांना असं वाटतं की या मंडळींची प्रगती ही जी आहे ती केवळ आणि केवळ या संविधानिक प्रक्रियेमुळे झालेली आहे. आणि म्हणून मित्रांनो की ज्या व्यक्तीने मग ही प्रगती केली किंवा ज्या व्यक्तीने ही प्रक्रिया केली, म्हणजे ही प्रक्रियेमध्ये ज्या व्यक्तीचा सहभाग आहे, संविधान निर्मितीमध्ये ज्या व्यक्तीचा सहभाग आहे आणि ज्या संविधानाच्यामुळं ही गावकुसाच्या बाहेरची मंडळी आज प्रवाहामध्ये आली आणि ती आपली प्रगती करायला लागली, हे जर बघितलं तर मग घटनाविरोधी सूर लावणारी मंडळी असं म्हणायला चालू झालं की हे संविधान बरोबर नाहीये, कारण अगोदरची परिस्थिती त्यांना आता दिसत नाहीये. संपूर्ण परिस्थिती बदलली आहे का? तर बिलकुल बदललेली नाही, परंतु जी काही परिस्थिती बदलली तीच परिस्थिती ह्या लोकांना बघवत नाहीये. म्हणून घटना विरोधी सूर लावणारी मंडळी ज्या व्यक्तीने ही घटना लिहिली, म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली आणि त्याच्यातून ह्या मंडळींना हक्क आणि अधिकार मिळाले, ही मंडळी आता प्रवाहामध्ये यायला लागली. आणि मग अशी मंडळी जी प्रवाहात आलीत यांच्याकडे बघितल्यानंतर काही मंडळी समाजामध्ये असतातच की तिरकस भाषेमध्ये बोलतात किंवा काही अपप्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि तो अपप्रचार कसा केला जातो, तर जे भारताचं संविधान आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलं त्यांच्या विरोधीच अपप्रचार करणं, त्यांच्या विरोधीच काही गोष्टी बोलणं किंवा बाबासाहेबांच्या तोंडीच अशा काही गोष्टी घालणं की ज्या संविधान विरोधी आहेत. आणि त्या गोष्टी कोणासमोर मांडायच्या, तर ज्या मंडळींना या संविधान प्रक्रियेचा फायदा झाला, की जी मंडळी बाबासाहेबांना मानणारी आहे, जी मंडळी बाबासाहेबांचा जय जयकार करतात किंवा बाबासाहेबांच्या विचारावर चालतात, अशा मंडळी जे काही सापडतील अशा मंडळींच्या समोर अशी गोष्ट बोलायची आणि त्यांच्याकडून उत्तराची अपेक्षा करायची की तुम्ही म्हणाल काय, तर मी घटना जाळीन. असं कोण म्हणालं, तर असं बाबासाहेबच खुद्द म्हणाले होते की मी घटना जाळीन. म्हणजे जी घटना आहे आपल्या देशाची किंवा जे संविधान आहे हे संविधान बरोबर नाहीये. आणि मग बाबासाहेबच असं म्हणाले होते की मी घटना जाळीन. तुमचं काय मत आहे मित्रांनो? समाजामध्ये वावरत असताना तुम्हाला अशी माणसं भेटत असतील. मला एक जण असा भेटला होता, मित्रच होता तो. तो भेटला आणि मला त्यांनी असं म्हटलं की बाबासाहेबांनी असं म्हटलं होतं की मी घटना जाळून टाकेन. आता त्यावेळेस माझ्या पण लक्षात येत नव्हतं ती गोष्ट, पण याला काय उत्तर द्यायचं? जशी माझी अवस्था होती तशीच तुमचीही काही ठिकाणी होत असेल. जी ही मंडळी माझा व्हिडिओ बघतायत त्यामधले नक्की काही लोक असे असतील की त्यांना हा प्रश्न ऐकायला मिळाला असेल किंवा हे ऐकायला मिळालं असेल की बाबासाहेबच असं म्हणाले होते की मी ही घटना जाळून टाकेन. पण मित्रांनो, तुमच्याकडे जर त्याचं उत्तर नसेल तर त्यावेळेस मात्र ही मंडळी हा प्रयत्न करतायत की ज्या व्यक्तीने हे संविधान लिहिलं, काही लोक तर तुम्हाला माहीतच आहे की सरळ सरळ सांगतात बाबासाहेबांनी ते लिहिलंच नाही. बरं, काही व्यक्ती असं म्हणतायत की बाबासाहेबांबरोबर काही लोक होती त्यांनी लिहिलं, काही काही लोकांचं वेगळंच नाव पुढे आणतात. परंतु जी मंडळी असं म्हणतायत की हे संविधान बाबासाहेबांनीच लिहिलं, त्यांचा जय जयकार करतायत, मग त्यांना काउंटर करण्यासाठी अशी समाजामधली काही बांडगुळं असतात ती असं म्हणतात की बाबासाहेबच असं म्हणाले होते की मी ही घटना जाळून टाकील, म्हणजेच संविधान जे आहे ते योग्य नाही असं त्यांना त्यातून सुचवायचे. आणि तेही अशा लोकांच्या समोर बोलतात की जी मंडळी मित्रमंडळी असतील, जे त्यांचं ऐकून घेणारे असतील, त्यांच्यासमोर असं बोलतात. आणि ते मित्रांनो, ते जरी बोलत असले तरी त्यांचा हेतू मात्र वेगळा असतो की बाबासाहेबांचं संविधान ज्या माणसांना त्याचा फायदा झालाय त्या माणसांना त्याबद्दलची कितपत माहिती आहे, त्या लोकांना या गोष्टीची माहिती आहे की नाही, हेही चाचपडण्याचा काही लोक प्रयत्न करतात. काही लोक मुद्दाम बाबासाहेब स्वतःच जर असं म्हणाले असतील की मी घटना जाळून टाकील, तर मग आपल्याला वाटतंच की अगदी बरोबर असेलच की संविधानच बरोबर नाहीये. परंतु मित्रांनो, यातून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की बाबासाहेब खरंच असं म्हणालेत का, तर मी घटना जाळून टाकीन, की ही मंडळी विनाकारण बाबासाहेबांच्या तोंडी हे वाक्य घालण्याचा प्रयत्न करताय? जे काही असेल, बाबासाहेब म्हटले असतील तर ते काय संदर्भात म्हटलेत, खरंच म्हटलेत का, किंवा ही मंडळी जी आहेत ही मुद्दाम होऊन बाबासाहेबांच्या तोंडी हे वाक्य टाकतायत? काहीही असो, या गोष्टी मात्र आपल्याला की जे बाबासाहेबांना फॉलोअर करतात, जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, किंवा ज्या गोष्टींचा किंवा या संविधानिक प्रक्रियेचा ज्या मंडळींना उपयोग झालाय आणि जी मंडळी त्याचा उपयोग घेऊन आज आपली प्रगती करतायत, अशा मंडळींना तर बाबासाहेबांकडे जर कोणी असं बोट करत असेल किंवा बाबासाहेबांच्या तोंडी हे वाक्य टाकत असेल आणि ते वेगळ्या उद्देशानं टाकत असेल तर ते खरं आहे की खोटं आहे किंवा तो संदर्भ काय हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि ते जर माहीत नसेल तर ते आपण शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग मित्रांनो, विविध पुस्तकं आहेत, त्यामध्ये रेफरन्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला सापडणार नाही कदाचित, परंतु आज गुगल जर बघितलं तुम्ही तर नेटवर्किंग एवढं मोठं आहे, या गुगलमध्ये जी पाहिजे ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि मला असं वाटतं की ती आपण जिज्ञासू वृत्तीनं ती शोधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि ती माहिती मिळवली पाहिजे. आणि कटाक्षाने मी तर असं सांगेल, भगवान बुद्धाची माहिती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माहिती असेल, महात्मा ज्योतिराव फुलेंची माहिती असेल, राजर्षी शाहू महाराजांची माहिती असेल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलची माहिती असेल, छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची माहिती असेल आणि संविधान प्रक्रियेची माहिती असेल, तर आपल्या सर्व मंडळींनी ही माहिती आपल्याला जेवढी जेवढी मिळवता येईल तो मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग मित्रांनो, असं जर समाजामध्ये घडत असेल की बाबासाहेब असं म्हणाले होते की तर मी घटना जाळून टाकीन. खरंच बाबासाहेब म्हणाले होते की नव्हते? आणि ते मी शोधण्याचा प्रयत्न केला, ते मला कळालं आणि मग तो संदर्भ काय होता हे सुद्धा मला माहिती पडलं आणि मग ते सुद्धा तुम्हाला माहिती पडलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ आजचा बनवतोय. तर चला बघूया की बाबासाहेबांनीच असं सांगितलं की जे लोक म्हणतायत बाबासाहेब म्हणाले मी घटना जाळेल, तो संदर्भ काय? तर मित्रांनो, झालंय असं की सांगितल्याप्रमाणे 26 जानेवारी 1950ला या भारत देश प्रजासत्ताक झाला, म्हणजे देशाने घटना स्वीकारली आणि जो छोटी छोटी राज्य होती ती सर्व राज्ये एकत्र करून हा भारत देश तयार झाला. म्हणजे आज जर तुम्ही बघितलं तर ज्याला आपण भारत देश म्हणतो तो 28 राज्य छोट्या छोट्या राज्यांचा मिळून हा आपला भारत देश आहे. हा तयार झाल्यानंतर त्यानंतर मात्र म्हणजे 1950च्या नंतर 1953ला राज्यसभेमध्ये एक बिल मांडलं आणि त्या बिलाला असं म्हटलं जातं आंध्र प्रदेश स्टेट बिल. आता हे आंध्र प्रदेश स्टेट बिल काय आहे? तर जो मद्रास प्रांत होता किंवा मद्रास राज्य होतं, ह्या मद्रास राज्यामधून तमिळनाडू, कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेश ही सेपरेट केली, म्हणजे वेगवेगळी केली. कशासाठी? तर भाषावार प्रांतरचना झाली पाहिजे. आणि ही भाषावार प्रांतरचना होत असताना म्हणजे काय, तर ज्या विभागामध्ये, ज्या भागामध्ये जी भाषा बोलणारी माणसं जास्त असतील त्याला ते नाव द्यायचं किंवा त्या ठिकाणी त्या लोकांची जी मागणी असेल त्यानुसार ती रचना करायची, असा त्याचा अर्थ होता. आणि मग हे बिल जे आहे ते 2 सप्टेंबर 1953ला राज्यसभेमध्ये मांडलं आणि 2 सप्टेंबर 1953 पासून 14 सप्टेंबर 1953 पर्यंत या बिलावर राज्यसभेमध्ये चर्चा होत होती. आणि मग ही चर्चा झाल्यानंतर 14 सप्टेंबर 1953ला आंध्र प्रदेश या राज्याची निर्मिती करण्यात आली. ती भाषावार म्हणजे भाषिक प्रांतरचनेला सुरुवात झाली किंवा एक महत्वाचं पाऊल पडलं आपण असं म्हणूया. कारण 26 जानेवारी 1950ला तर मद्रास होतं आणि मद्रासमधून तामिळनाडू, कर्नाटक, केरळ आणि आंध्रा याची निर्मिती झाली. की जे भारताचा नकाशा आहे ना, मी हे खाली दाखवतोय, तुम्ही ते बघा. याची निर्मिती झाली म्हणजे भाषावार प्रांतरचना झाली. आणि मग 2 सप्टेंबर 1953ला राज्यसभेमध्ये बाबासाहेबांनी यावर आपले विचार मांडले की जसे बाकीच्या लोकांनी विचार मांडले तसंच बाबासाहेबांनी 2 सप्टेंबर 1953ला आपले विचार मांडले. आणि ते विचार मांडत असताना बाबासाहेब असं म्हणतात की भारत देशामध्ये जो बहुसंख्य समाज आहे तो आपली भाषा म्हणा किंवा हिंदू म्हणून बहुसंख्येने एकवटतोय, एका जागेवर येतोय. कारण काय की हिंदू म्हटलं की सर्व समाज एकवटला जातोय आणि त्यामध्ये मग धर्म, जात, पंथ, त्यांचा पोशाख हे जर बघितलं तर किंवा त्यांच्या धर्मशास्त्रानुसार ते सर्व एका जागेवर येत आहेत, एकत्र येत आहेत. कारण भारत देशामधला जो समाज आहे, कारण आपण या भारत देशाला संघराज्य असं म्हणतोय मित्रांनो. संघराज्य का छोटी छोटी राज्य एकत्र करून तयार झालेला देश म्हणजे तो भारत देश. यामधला जो बहुसंख्य समाज आहे म्हणजे हिंदू बहुसंख्य किंवा हिंदू जास्तीत जास्त समाज आहे. आपण आज पण जर बघितलं तर भारत देशामध्ये हिंदू बहुल समाज म्हटलं जातं, म्हणजे त्याच्यामध्ये धर्म, जाती ह्या खूप वेगवेगळ्या प्रमाणामध्ये असल्या तरी बहुसंख्य किंवा मोठ्या प्रमाणात असलेला हिंदू म्हटलं जातं. आणि मग हा हिंदू समाज जो आहे, सर्वसामान्य जी काही छोटी छोटी लोक आहेत म्हणजे कोणती तर अल्पसंख्याक, जी अल्पसंख्याक आहेत किंवा जे छोटी छोटी समाज आहेत यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळ नाही. आणि मग या अल्पसंख्याक लोकांच्या हिताची जोपासना कशी होणार? भारतातील सामाजिक बांधिलकी जर बघितली तर हिंदू बहुल लोकांचं वर्चस्व ॲटोमॅटिक स्थापन होते. आणि मग त्याच्यामध्ये असं म्हटलं जातंय की धर्माच्या आधारे, जात, पंथ, पोशाख याच्या आधारे हा बहुल समाज एकवटला जातोय. आणि मग असं जर होत असेल तर मग अल्पसंख्याकांचं काय, त्यांच्याबद्दल नेमकं काय किंवा अल्पसंख्याकाबद्दल काय असं म्हटलं जाते. आणि मग हे अल्पसंख्याक जे आहेत, हा बहुल समाज जो आहे हा अल्पसंख्याकाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतोय. आणि मग अल्पसंख्याकाबद्दल जर काही बोलायचं झालं तर मग असं म्हटलं जातंय, ओ to recognise is to harm democracy. म्हणजे तुम्हाला डेमोक्रेसीला तुम्ही हर्ट करताय का, तुम्हाला माहीत नाही का? आणि मग मित्रांनो हे जर बघितलं तर मग असं म्हटलं जातं की काहीही झालं तरी अल्पसंख्याक समाज जो आहे या भारत देशामध्ये, जो संख्येनं कमी आहे, ज्याची भाषा वेगळी, बोलीभाषा वेगळी, त्याचा धर्म वेगळा आहे, तरी तो संख्येनं कमी जरी असेल तरी त्याच्या अधिकाराकडं, त्याच्या हक्काकडं तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आणि अल्पसंख्याकांच्या हक्क आणि अधिकाराकडे लक्ष देऊन त्यांना सत्ता आणि संपत्तीमध्ये समान वाटा द्यावा लागेल. आणि मग हे देत असतानाच बाबासाहेब आंबेडकर राज्यसभेमध्ये आपल्या भाषणामध्ये असं सांगतात, उदाहरण देतात की कॅनडा हा देश आहे जगामध्ये. कॅनडा हा देश जो आहे याच्या त्यांच्या घटनेनुसार सेक्शन 93 नुसार तेथील लोकांना त्यांनी प्रतिनिधित्व दिले. आणि तिथं तर फक्त दोनच वर्ग आहेत. बाबासाहेब सांगतात तिथं तर फक्त दोनच वर्ग आहेत, एक कॅथॉलिक की ज्यांची भाषा ही फ्रेंच आहे आणि तो अल्पसंख्याक आहे, तर दुसरा जो आहे वर्ग तो आहे प्रोटेस्ट, ज्यांची भाषा इंग्लिश आहे. आणि हे दोन वर्ग जरी असले तरी त्या लोकांना प्रतिनिधित्वही मिळालेलं आहे. मग जगामध्ये जर असं घडत असेल तर आपल्याकडे सुद्धा ते व्हायला पाहिजे. आणि हे सांगत असतानाच दुसरं उदाहरण म्हणून बाबासाहेब असं सांगतात की तुम्ही इंग्लंडचं उदाहरण घ्या. इंग्लंड जर बघितलं तर इंग्लंड, आयर्लंड, स्कॉटलंड हे मिळून युनायटेड किंगडम तयार झाले. आता हे तीनही जी राज्य आहेत यांचं कल्चर वेगळं आहे आणि कल्चर जरी वेगळं असलं तरी या लोकांना त्यांनी प्रतिनिधित्व दिलेलं आहे. हे जे तुम्ही बघताय ना, युनायटेड किंगडम ज्याला म्हटलं जातं त्यामध्ये स्कॉटलंड येतं, आयर्लंड येतं आणि इंग्लंड येतं. यांचं कल्चर वेगळं असेल तरी यांना प्रतिनिधित्व दिलंय. आणि मग बाबासाहेब असं म्हणतात की भारत देशामध्ये जी आपली रचना आहे म्हणजे केंद्र शासन, इकडे राज्य शासन, म्हणजे केंद्र शासनामध्ये सर्व जी काही कायदे कानून असतील ते केंद्राचे कायदे कानून हे राज्यांना लागू पडतात आणि राज्यांनी ते केंद्राचे कायदे कानून फॉलो करायचे असतात. म्हणजे राज्यांमध्ये, प्रत्येक राज्यांमध्ये राज्यपाल आहे आणि मग हा राज्यपाल जो असेल या राज्यपालाला अस्पृश्य समाजाला संरक्षण देण्याचे खास अधिकार देण्यात आलेले नाही आणि त्याच्याकडे अधिकार नसल्यामुळं त्यांचं संरक्षण होऊ शकत नाही आणि ते होणारही नाही.
जर राज्यपालांना अस्पृश्यांच्या संरक्षणाचे खास अधिकार देण्यात आलेले नाहीत, त्याच्यामुळं त्यांचं संरक्षण आजही होणार नाही आणि उद्याही होणार नाही. आणि मग हा जो काही बहुसंख्य समाज आहे, हा बहुसंख्य समाज लोकशाहीमध्ये जर स्वतःच जात, धर्म, पंथ, भाषा, पोशाख, धर्मशास्त्रानुसार एकवटत असेल आणि तो जर फक्त आपल्याच लोकांचं बघत असेल आणि अल्पसंख्याक लोकांना जर वाऱ्यावर सोडणार असेल, तर मग मात्र या लोकांच्या हक्काची पायमल्ली होणार आहे. कुठल्या? हे अल्पसंख्याक लोक असतील, अस्पृश्य समाज असेल, यांच्या हक्काची पायमल्ली होणार आहे. कारण जगामधलं जे उदाहरण दिले त्यांनी, इंग्लंडचं, स्कॉटलंडचं, आयर्लंडचं किंवा इकडे जर बघितलं तर तुमचं कॅनडाचं, त्यांची भाषा वेगळी आहे, त्यांचे पोशाख वेगळे आहे, त्यांचा धर्म वेगळा आहे, तरी पण त्यांना प्रतिनिधित्व दिलं जाते. म्हणजे अल्पसंख्याक असले प्रतिनिधित्वही मिळेल आणि त्यांना त्यांचा हिस्सेदारीही मिळेल. मग भारत देशामध्ये जर केंद्राने राज्यांना असे अधिकार दिले नसतील किंवा राज्यपालाला जर अधिकार दिले नसतील तर अस्पृश्यांच्या हिताचं संरक्षण होणार नाही असं बाबासाहेब म्हणतायत. आणि मग हा अल्पसंख्याक समाज असेल, अस्पृश्य समाज असेल, याच्या हक्काची जर पायमल्ली होणार असेल तर ती बहुल लोकांकडून, म्हणजे बहुल हिंदू समाजाकडून अल्पसंख्याक लोकांची, अस्पृश्य लोकांच्या हक्काची पायमल्ली होणार असेल तर सत्तेमध्ये त्यांना आणि संपत्तीमध्ये जर समान हिस्सा मिळणार नसेल तर मग अशी जी राज्यघटना, आपली जी घटना आहे, जे आपलं संविधान आहे, याच्यामध्ये काही तरतुदी करून दिलेल्या आहेत, परंतु या तरतुदीनुसार जर या लोकांना त्याचा फायदा मिळणार नसेल म्हणजे काय, तर साधं सिंपल गणित आहे की जी मंडळी ज्यांची जेवढी संख्या आहे त्या संख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना सत्तेमध्ये वाटा मिळाला पाहिजे, त्यांना संपत्तीमध्ये वाटा मिळाला पाहिजे. आणि ते जर मिळणार नसेल आणि हा बहुल समाज किंवा हा बहुल संख्या असलेला समाज जर अस्पृश्य आणि अल्पसंख्याकांच्या हक्काची पायमल्ली करणार असेल आणि उद्या जर कोणी मग अशी जी घटना आहे, म्हणजे जी आपली राज्यघटना आहे, जे आपलं संविधान आहे, असं जर अल्पसंख्याक असेल, अस्पृश्य असेल, यांना त्यांचा हिस्सा मिळत नसेल, म्हणजे सत्तेमध्ये आणि संपत्तीमध्ये त्यांना वाटा जर मिळत नसेल त्यांच्या प्रमाणामध्ये, तर मग मात्र जर कोणी अशी घटना जाळायला कुणी येत असेल तर त्या रांगेमध्ये मी सगळ्यात पुढं असेल.
भारत का संविधान जलाना।
म्हणजे काय, बाबासाहेब म्हणतात जर त्यांच्या हक्काची पायमल्ली होत असेल आणि अशातली काही मंडळी जर घटना जाळण्यासाठी पुढे येत असतील तर त्या रांगेमध्ये सर्वात पुढे मी असेल. हे बाबासाहेबांनी असेंब्लीमध्ये सांगितले. कधी? 2 सप्टेंबर 1953ला. आणि ते आंध्र प्रदेश स्टेट बिल जे होतं त्याच्या वेळेस ज्यावेळेस चर्चा चालू होती त्यावेळेस. याच्यातून बाबासाहेबांना काय सांगायचंय की जी भाषावार प्रांत रचना असेल, म्हणजे आपलं जे काही सर्व महसूल वगैरे सगळं गोळा होऊन कुठं जातो? केंद्राकडे जातो. आणि केंद्राकडून जी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये सगळ्यांना मिळायला पाहिजे ते जर मिळत नसेल आणि मग अशी जर भाषा वेगळी आहे, त्यांचा पेहराव वेगळा आहे, ती थोडीशी आहे म्हणून त्यांच्याकडे जर दुर्लक्ष केलं जात असेल आणि त्या राज्यामध्ये राज्यपालांना त्याचे संरक्षण करण्याचे विशेष अधिकार देण्यात आलेले नसतील तर याच बहुलक समाजाकडून म्हणजे बहुसंख्य असलेल्या समाजाकडून या अल्पसंख्याक असेल किंवा अस्पृश्य समाज असेल याच्या हक्काची अधिकाराची जर पायमल्ली होत असेल, त्यांना तो मिळत नसेल आणि मग अशी घटना की ज्या घटनेने हे अधिकार दिलेत, हक्क दिलेत, ती घटनेमुळं घटना जरी असेल आणि ते मिळत नसतील तर त्याचा निषेध म्हणून जर कोणी अशी घटना जाळायला पुढे येत असेल आणि ती रांग लागत असेल तर त्या रांगेमध्ये अशी घटना जाळायला मी सर्वात पुढे असेल, असं बाबासाहेबांनी 2 सप्टेंबर 1953ला असेंब्लीमध्ये सांगितलं. आता मित्रांनो तुम्हाला क्लिअर झालं असेल की बाबासाहेबांनी नाही सांगितलं की मी घटना जाळून टाकीन, कारण बाबासाहेबांना माहिती आहे की बाबासाहेबांनी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या भारत देशामध्ये असलेल्या सर्व लोकांना त्यांचे हक्क दिलेत, अधिकार दिलेत, सर्वांना स्वातंत्र्य दिलंय, समता दिली, बंधुता दिली आणि न्याय मिळवण्याचं स्वातंत्र्य सुद्धा दिलेलं आहे. आणि मग अशी जर घटना असेल त्याला राबवणारे लोक जर चांगले नसतील तर मग घटना कितीही चांगली असो ती वाईटच ठरणार आहे. आणि जर घटनेमध्ये काही कमतरता असेल आणि राबवणारे हात जर चांगले असतील तर ती कमतरता सुद्धा दूर करतील आणि सर्वांना समान धरतील.
सर्वांना समान हक्क अधिकार मिळेल, न्याय मिळेल. परंतु तसं जर झालं नाही, दुजाभाव होणार असेल, अल्पसंख्याक असेल, अस्पृश्य असेल, यावर जर अन्याय होणार असेल आणि आपण लोकशाहीच्या नात्याने जर आपल्या देशामध्ये लोकशाही आहे असं म्हणू आणि सर्वसामान्य जनता जी आहे म्हणजे अस्पृश्य आहेत, अल्पसंख्याक आहेत, यांच्या हक्कावर गदा येत असेल, ती पायमल्ली होत असेल, तर मग मात्र अशा घटनेचा निषेध कोणी केला आणि ते जर कोणी जाळायला पुढे येत असेल तर मी सुद्धा त्यांच्या बरोबर आहे. कारण घटनेने दिलेले हक्क आणि अधिकार त्यांना त्यांच्यापर्यंत मिळत नाहीत म्हणून ते निषेध म्हणून ते करत असतील तर मी त्यांच्या बरोबर आहे, मी त्यांच्या मताशी सहमत आहे, हे बाबासाहेबांना यातून मित्रांनो दाखवायचं आहे. आणि हे भाषण राज्यसभेमध्ये झालेलं आहे. तुम्ही नेटवर गेलात, गुगलवर गेलात तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती पडतील. आणि ज्या ज्या गोष्टी बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये असतील, घटनेच्या संदर्भामध्ये असतील, त्या गोष्टी आपल्यासारख्या सुज्ञ मंडळींनी बघितल्या पाहिजेत की ज्याचा अपप्रचार समाजामध्ये केला जातो, काही गोष्टी बाबासाहेबांच्या तोंडी टाकायचा प्रयत्न केला जातो, त्या तशा पडू नयेत आणि त्यांना ते बदनामी करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना सडेतोड उत्तर देणं हे आपलं कर्तव्य आपण समजूया. आणि त्यासाठी जितकाही इतभूत माहिती असेल किंवा जी लोक ही अशी अपप्रचार करत असतील अशा घटनांचं सविस्तर विश्लेषण म्हणून किंवा अशी घटना ही नेमकी काय होती हे तुम्हालाही माहिती पडावं, याचा प्रसार व्हावा म्हणून हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलंय की तर मी घटना जाळून टाकीन अशी जी काही लोक सांगत होती, तरच्या अगोदरचा भाग तुम्हाला सांगत नाहीत, पण बाबासाहेब असे म्हणाले होते हेही सांगतात, पण ते चुकीच्या पद्धतीनं मारण्याचा प्रयत्न करतात. तर मित्रांनो, हे आपल्या सर्वांना हे माहिती असावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. आणि आज तुम्हाला कळलं असेल की बाबासाहेब का म्हणाले होते की मी अशी घटना जाळून टाकणाऱ्यांच्या रांगेमध्ये सर्वात पुढं असेल असं बाबासाहेबांनी सांगितलं होतं. मित्रांनो, आज एवढंच. तुम्हाला कळलं असेल की मला नेमकं काय म्हणायचं होतं आणि ते जर तुम्हाला समजलं असेल तर मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करून पुढे पाठवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.